काय मग मित्रांनो, गणपती बाप्पाच्या सजावटीची तयारी झाली की नाही? आगमनाची तयारी झाली की नाही बाप्पाच्या? नाही झाली अजून? काय बोलताय? चला तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. गणपती बाप्पांचं आता आगमन लवकरच होणार आहे. जवळजवळ आता वीस एकवीस दिवसच बाकी राहिलेले आहेत आणि गणपती बाप्पाच्या सजावटीचं सामान कुठे होलसेलमध्ये मिळते, कमी दरामध्ये मिळते, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. गेल्या वर्षी पण आपण हा व्हिडिओ बनवलेला, गणपती बाप्पाच्या सजावटीचं सामान कुठे मिळतं. भुलेश्वर मार्केट आहे, दादर मार्केट आहे, परत आपला उल्हासनगरला आहे, परत लोहारचाळ आपला सी एस टीला आहे. तर आपण गेल्या वर्षी पण व्हिडिओ बनवला, त्याच ठिकाणी आज पण आपण चालणार आहोत बाप्पाच्या सजावटीचं सामान खरेदी करण्यासाठी. तर तुम्हाला नवीन नवीन काय आयटम वगैरे आले असतील तर ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण गेल्या वर्षी आपण कव्हर केलेलं आहे मार्केट. कुठे कुठे स्वस्त वस्तू मिळणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप छान अशी माहिती मिळणार आहे. चला तर आता मित्रांनो आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या इथे पोहोचलोय आणि आता उतरलोय. आणि आता मी चाललोय टुवर्ड्स लोहारचाळ, म्हणजे आपले जे गावातले पोरं भेटणार आहेत ते लोहार चाळच्या इथे भेटणार आहेत. तिथेच आपल्याला गणपती बाप्पाच्या सजावटीचं सामान खूप स्वस्तामध्ये भेटतो. तर गेल्या वर्षी पण तुम्हाला हे मार्केट दाखवलं होतं, त्या वर्षी पण गेल्या वर्षी ज्या गोष्टी बघितल्या नाहीत त्या गोष्टी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. चला जाऊया आता, ते कुठे भेटतात ते बघूया आपले गावातले पोरं. तर आता मित्रांनो आपण टुवर्ड्स मनीष मार्केट, सहारा मार् मार्केट मस्जिद बंदरच्या दिशेने चाललोय आणि ब्रिज खालून ते मच्छी मार्केट आहे सी एस टीचं, त्या इथून आपण ब्रिज खालून लेफ्ट मारून महात्मा फुले मार्केटच्या इथे लोहार चाळीत जाणार आहे. तर आता मित्रांची वाट बघूया, तिथे जाऊन बघूया आज कोण कोण येते. हो, या इकडून आता सरळ जायचं पुढे. समोरच आहे मनीष मार्केट.
पाहू शकता मनीष मार्केट. या इकडे तुम्हाला मोबाईलचे ॲक्सेसरीज, मोबाईलच्या ज्या पण ॲक्सेसरीज आहेत, जे पण स्पेअर पार्ट आहेत ते तुम्हाला स्वस्त दरात भेटतात, रिटेल होलसेल. आणि याच्या समोरच सहारा मार्केट आहे. या इकडे बघूया दुकान उघडी आहेत का, आपल्याला पण एक मोबाईलची बॅटरी घ्यायची आहे. इकडे मनीष मार्केट आहे आणि या इकडे सहारा मार्केट. ॲक्च्युली संडेला बंद असतो, बाहेरची दुकानं असतात ती खाली फक्त उघडी असतात. मित्रांनो, हे समोर दिसत आहे ते महात्मा ज्योतिबा फुले मार्केट आहे. या साईडला आपल्या लेफ्ट साईडला दिसतं ते. या गल्लीतून आतमध्ये जायचं आहे. आता I think साडे अकरा वाजले, आता मार्केट चालू होईल, कारण इकडचं मार्केट हे लेटच चालू होतं. सो बघूया आज नवीन काय काय भेटतं आपल्याला गणपती बाप्पाचं सजावटीचं सामान. आणि हे पण wholesale market आहे महात्मा ज्योतिबा फुले. तर या समोरच्या गल्लीत आपल्याला जायचं आहे. राजा गाडी, बंटी गाडी, वेळ आहे येऊचो वेळ हा. हा वाजले किती, काय म्हणतं, जाड झालंस. इकडे बंटी, इकडे आची आणि इकडे राजा. अर्ध्या जणांनी तंगी दिला नाही ना, <laughs> टांग दिला नाही अर्ध्या जणांनी. मग अजून मार्केट चालू नाही झाला, बारा वाजले.
अकरा नंतर ना अजून. हे काय लोक अजून चालू करतात.
इकडचा काय एवढा आहे ना, या इकडे या या गल्लीत चालू झाला. मग चला सुरुवात.
कुठे आहे पहिलं?
पहिला कुठे हेच जावता ना
इकडे इकडून असे येऊया, इकडून
इकडनं अशा या तो पहिलो गेल्या वर्षी तो इलेक्ट्रिक वालो बघू आधी.
सरळ
हम्म, चल.
ते इकडे आपण हे घेतलं होते ना.
तर आज आपल्यासोबत राजा आहे, आची आणि बंटी. बंटी भरपूर दिवसांनी भेटलो, जाड झालेलं आहे ना.
होय.
<laughs> बाकीच्या लोकांनी टांग दिला नाही. तुमचे असे टांग देणारे मित्र असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. <laughs> हा राजा काय ना आला दुसरा, हा राजा यांचो, अभय यांचो.
कोण तो क्रिकेट खेळू गेलो
हा क्रिकेट. आणि बाळाचा काहीतरी गॅसचा प्रॉब्लेम झाला, गॅसचा काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणत होतो.
तुला? हा, उत्तम दादरला गेलाय.
चला तर आता शॉपिंगला सुरुवात करूया गणपती बाप्पाच्या. हे का पहिले झुंबर दिसतंय, गोल्डन Golden golden.
त्या पण या वर्षी भरपूर आहेत रे.
या इकडे गणपती पण बसतो. या गल्लीत जाऊया.
गेल्या वर्षी असेच गेलो होतो बघत ना.
हा इकडेच जाऊया चल. इकडे काय सगळे कपडे वपडे.
आज जास्तच लेट आहे ना, अकरा वाजता उघडतात ना
पाऊस पडला होता म्हणूनच तर मला वाटतं
सकाळी. हा इकडेच पडलो, आपल्याकडे नाही पडलो.
पाऊस पडला ना, त्यामुळे लोक दुकानं ओपन नाही केलं.
इकडे बघा मस्तपैकी इलेक्ट्रिक झुंबर आहेत. काय घ्यायचं आहे तुला? झुंबर घेतोय का? नवीन घर कोणी बांधलं तू?
हाय ऑलरेडी.
<laughs> हे बघा छान छान झुंबर आहे तिकडे. हे घे. इकडे सगळे इलेक्ट्रिक दुकान आहेत. इकडे बघा आर्टी artificial flowers आहेत. कितीला रे बाबू? कितीला माळ? तेरा नहीं है, किसका है फिर? कैसा है ये?
बारह सौ का है, छः फीट है,
कितना फूट है? छः फूट. हे बघा,
सब छः फुट का ही बनता है। अलग से बड़ा बनाता है ना तो बना के मिलता है।
हे बघा सहा फूट बाराशे रुपये. कुठचा पण घ्या बाराशे रुपये. कौन सा भी बारह सौ.
ये आएगा आठ सौ में, हाँ ये भी आएगा आठ सौ में, एक हज़ार में आएगा,
ये आठ सौ, ये भी आठ सौ, ये हजार और ये ये बारा सौ.
सब बारह सौ, ये भी बारह सौ।
जास्त फुलं आहेत ते बाराशे पाहू शकता तुम्ही. हे रेडीमेड आहेत, फोमला लावलेले.
हाँ आएगा यार।
इकडे सगळीकडे तुम्हाला हे आर्टिफिशियलच फ्लॉवर्स दिसतील आणि इलेक्ट्रिक काय सामान पाहिजे असेल. हे बघा इकडे पण माळा आहेत मस्त. इकडे पण पाहू शकता इथे फ्लॉवर्स आहेत. हे बघा कसा रे, कितीला?
तीन तीन सौ पचास का जोड़ी है।
तीनशे पचास का जोडी. हे बघा तीनशे पन्नासला जोडी. आणि हे
वो भी दो सौ दो सौ पचास का जोड़ी है।
हे बघा दोनशे पन्नास. इकडे पाहू शकता.
कितना पीछे सेट कम हो जाएगा।
हा नाही रे, मैं ब्लॉग बनणार आहोत.
कितना पीछे?
आता मित्रांनो गर्दी वाढायला लागलेत, कारण बारा साडेबारा झालेत आणि आता सगळी दुकानं लागली आहेत. आम्ही फिरतोय, बघूया काय घ्यायला भेटतो काय. नवीन तर काय वाटत नाही, सर्व दरवर्षी बघतो तेच आहेत. तर बघू काय आवडलं तर घेऊ. हे बघा गर्दी बघा किती, फुल जाम झालं आता. मगाशी खाली होतं.
मखमली आहे, मखमली. कसा आहे रे दादा? कसा फूट? दोनशे रुपये पीस मीटर. हे बघा दोनशे रुपये मीटर इकडे. आणि हे वाला, हे फुलवाला कितीला आहे? हे काय कसं आहे? सौ रुपया, चारशे, चारशे रुपये मीटर आहे बघा, पाहू शकता. आणि हे वाला, हे व्हाईटवाला, हे बघा दीडशे रुपये मीटर. हे सेम आहे ना? हा दोनशे, हा किती दोनशे? हा बघा दोनशे रुपये. आणि इकडे तुम्हाला कापड पाहिजे असेल मंडपसाठी तर भेटू शकतो. हे चांगलं वाटतं ना? तेच मागे लावायलाच. दीडशे रुपये मी किती बोलला? चारशे रुपये मीटर बोलतो. छोटे गणपती असेल तर ठीक आहे. इकडे पण बघा मस्तपैकी आर्टिफिशियल आहेत. इकडे झुंबर आहे. हे कैसा आहे? हे कैसा? तीन सौ रुपये जोड़ी. और ये वाला, ये वाला साढ़े तीन सौ का एक. हे बघा मित्रांनो साडेतीनशेला एक आहे. और ये मोगरा डेढ़ सौ, सौ रुपये का एक. हे बघा शंभरला एक आहे. अरे ये बडावाला, ये बडावाला थ्री फिफ्टी. हे बघा तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, दीडशे, शंभर. अरे कुठे गेले? इकडे आहे. भेटली गल्ली? गल्ली भेटली काय? ए भेटली गल्ली? हे इकडनं मागाची लावतीचा.
सौ का पाँच है, सौ का पाँच है.
कन्फ्युजन आहे, कन्फ्युजन. आम्ही दरवर्षी जिथे इलेक्ट्रिक सामान घेतो ना ते दुकान शोधतोय, दरवर्षी विसरतो कुठे आहे ते. एकदम गल्लीत आहे आणि ते सगळे तिथे आपले मराठी लोक आहेत, त्यामुळे आम्ही तिकडेच घेतो हे इलेक्ट्रिक सामान. तर चला बघूया, शोधूया भेटतोय का. या गल्लीत नाही ना? नाही, अरे याच गल्लीत वाटतं बघ.
याच गल्लीत आहे ना? हे बघा गर्दी बघा किती आहे. भेटलं दुकान. आतमध्ये छोटी गल्ली आहे. काय?
हेच आहे ती गल्ली, मोठी आहे, गर्दी नसते का मंदी आहे.
हा हे बघ मंदिर, लँडमार्क भेटला. जाऊया आतमध्ये.
चल.
हे आची चल. हे बघा इकडे सगळे इलेक्ट्रिक आयटम भेटतील तुम्हाला, सिरीज.
डायरेक्ट करशी का विचारता.
हे बघा इकडे पण छान छान आहे. हे बघ एक नवीन आयटम,
तोरण पाहिजे तर
हा एक भारी आहे बघ. हे एक नवीन वाटतं. हे दादा कितीला आहे? साडेतीन हजार.
ते बघा.
हे वरती आहे ते, एकामध्ये दहा. हा
हे कुठे?
साडेतीन हजार बोलतो.
ही नाही गल्ली, ती ही नाही गल्ली.
हे बघा याच्यामध्ये दहा पीस आहेत, साडेतीन हजार रुपये. हे एक नवीन आयटम दिसतोय. आणि इकडे बघा भारी वाटेल, लक्षात ठेव सनमून. तर मित्रांनो ती गल्ली भेटली आता आपल्याला. जाऊया आतमध्ये, बघूया नवीन काय काय आयटम आहेत का इलेक्ट्रॉनिकचे. मगाशी गेलो ती गल्ली वेगळी होती, तर या गल्लीमध्ये आम्ही दरवर्षी घेतो इलेक्ट्रिक जे सामान असतं ते. आणि संध्याकाळी नंतर याच्या आतमध्ये पाऊल टाकायला पण जागा नसते. हे बघा दोनशे रुपये, तीनशे रुपये, साडेतीनशे. बहुत गर्दी है, बहुत गर्दी है, जाम गर्दी आहे पुढे.
चला पाटी काय पाहिजे तो बोला.
ही घेतली अडीचशेला येणार, तीन बाय दहा.
हा तेच वाला.
हे कितीला आहे?
हे सिंगल कलर घे पाहिजे का मल्टी? हा मिक्स कलर आहे, हा सिंगल कलर आहे.
सिंगल की मल्टी?
मी मल्टी कलर मल
हा चारशे रुपयाला, हा अडीचशे रुपयाला.
मल्टी मल्टी
मल्टी चारशे आणि अडीचशे. हा लांबीला येणार साठ फूट लांब, हा शंभर फूट.
हा शंभर फुट आहे.
चारशे रुपयाला महाराजा वायर.
हा किती? शंभर फूट. शंभर फूट किती? चारशे.
चारशे.
आणि हा किती आहे?
अडीचशे रुपयाला साठ फूट लांब.
हा साठ फूट अडीचशे, मल्टी कलर. आणि सिंगल कलर
सिंगल कलर साडेपाचशे, वॉटरप्रूफ येणार.
हे लांबी ही किती आहे? शंभर फूट.
याला कोटिंग केलेलं आहे त्याला. डेकोरेटर लावतात ना रोडला वगैरे ते.
हा हा हा
आता ह्याच्यामध्ये मल्टी पाहिजे तर मल्टी पण येणार.
हे साडेपाचशे, शंभर फूट
साडेपाचशे
मल्टी कितीला?
सेम साडेपाचशे.
साडेपाचशे. हे साठ फूट.
अठरा बल्ब येणार तीनशे पन्नास.
अठरा बल्बचा तीनशे पन्नास. किती आयटम आहे त्याच्यात?
चार मुवमेंट येतात, नऊ कलर.
चार नऊ कलर. आणि हा झुंबर
हा दीडशे रुपये.
दीडशे रुपये.
कुठला घेतोय? हा घेतो मी, हा घेतो.
त्याच्यापेक्षा मोठा पाहिजे ना मोठे छत्तीस बल्ब मग.
हे वाला हे तोरण किती आहे?
साडेपाचशेला.
किती फूट आहे?
सत्तर मीटर. हा साडेचारशे.
सत्तर मीटर आहे बघा. साडेसातशे ना?
साडेपाचशे.
साडेपाचशे. हे बघा सत्तर मीटर आहे, साडेपाचशे रुपये. हे वाला
बाराशे रुपये.
हे किती फूट आहे?
छत्तीस बल्बचा हा
सहा बाय दहा, म्हणजे माळ आहे ही.
अठरा बल्ब.
अरे
हा अठरा पण मोठी बॉडी आहे ना.
हा वाला लॅम्प
शंभर रुपये.
हा बघा शंभर रुपये. स्पॉटलाईट. ह्याच्यात किती कलर आहेत?
हे सात किलो येतो.
हा कितीला? हा बघा अडीचशे रुपये.
त्याच्यामध्ये हा मग छत्तीसचा आहे.
हे बघा सेलवर चालणारा कंदील आहे. मेणबत्ती कितीला रे? सौ रुपया. और ऊपरवाला? ऊपरवाला भी. हे वरचे बघा दीडशे रुपये. हे दीडशे. आणि ते वरचे वो ऊपरवाला बडा हे साडेतीनशे. हे बघा एक छान आयटम आहे. कशी डझन आहे हे? कशी डझन?
सत्तर रुपया डझन, साठ रुपया डझन.
हे वाले सत्तर रुपये डझन आणि ते वाले साठ. हे तुम्ही फोम घेऊन फोमला लावू शकता. इकडे नाव आहे तेव्हा नावं घ्यायची आहेत का? एल ई डी नाव.
जास्त करून हे आर्टिफिशियल फुलंच आहेत आणि माळा. हे बघा इकडे, इकडे बघा गणपती बाप्पा मोरया. हे कैसा है अंकल? ये कितना है? कितना फुट है? एक फुट
डेढ़ बाई डेढ़।
डेढ़ बाय डेढ़ का दो हजार. हे बघा दोन हजारला डेढ़ डेढ़ बाय डेढ़चा.
थांब थांब।
चला आपले मित्र पुढे गेले, नाही तर मी हरवून जाईन त्यांच्या, ते जातील पुढे. काय रे,
साईडला
इकडे बघा आर्टिफिशियल ग्रास आहे. हे कसं आहे ए मित्रा?
हाँ बोलो ना.
हे दीड बाय दीड काय?
डेढ़ बाय दो, ऐसा डेढ़ ऐसा दो है,
दीड बाय दोनचा आहे, ऐंशी रुपये. आणि ये ये जाली
साढ़े तीन सौ.
ये कितना फुट है?
ऐसा चार फीट है,
हाइट चार फुट,
ऐसा साढ़े तीन फीट है,
साढ़े तीन फुट. और ऐसा लंबा
ये पूरा बारह फीट खुलेगा ये.
बारह फुट लंबा, साढ़े तीन सौ.
हाँ,
हे बघा, हे बघा जाळी पण मस्त आहे. आणि हे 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 फ्लॉवर
वो डॉक्टरी हो रहा है, साढ़े तीन सौ रुपये का, बारह है.
कितना है? बारा. हे बघा साडेतीनशे रुपये, बारा पीस आहे त्याच्यामध्ये. आता गर्दी बघा कसली वाढली. याकडे बघा फ्लॉवर पॉट आहे. हे कसा रे? हे कितीला? कितीला आहे? एक साडेतीनशे. साडेतीनशेला एक. ते पण पुढचे पण पुढचे पण घ्या साडेतीनशे रुपये.
हे घेऊ बोलतो मग.
घे बघ.
अडीचशेला पाचशेला देतो का घेऊ?
स्टँड नाही देणार, स्टँड सहित ना पुरा.
हा, मग पाचशेला दोन देतो का?
<laughs> देल घे,
ते घे मग दोन.
विचार आधी.
देतो का?
पाच सौ में दो, पाच सौ में, पाचशे में दे. तुझा प्रमो आजची आमचा फ्लॉवर पॉट घेतोय, तीनशेला बोलतोय, आम्ही पाचशेला मागतोय.
ह्याचे चूक.
बघूया देतो का. देतोय ना रे? चला पाचशेला मांडवली झाली. इथे तुम्ही इकडे जर या मार्केट या मार्केटमध्ये जर तुम्ही आलात ना तर तुम्हाला बार्गेनिंग करायला लागेल. आहे त्या रेटमध्येच घेऊन चालणार नाही. बार्गेनिंग करणाऱ्यामध्ये नंबर पाहिजे आपला, तरच तुम्हाला बरोबर परफेक्ट रेटमध्ये भेटतील वस्तू. तर बघू आम्ही आता बार्गेनिंग करतोय, पाचशेला देतो का बघ. दे रहा ना, देतोय ना? चलो पट गया भाई. मित्रांनो पाऊस गायब झालाय पण ऊन कडकडीत लागलाय, जबरदस्त गरम होतोय आणि गर्दी पण बघा मागे.
ए काय बोलतो, पाचशे दिले ना, नाही तर सहाशे घ्यायचं.
नाही पाचशे.
<laughs>
बोलो भाई, सौ का पास रहेगा घंटे में
तर आता झाली आहे अर्धी शॉपिंग, बघू अजून थोडा वेळ अजून थांबणार आहे. या इकडे बघा पाठीमागे गणपतीच्या पाठीमागे लावायला झालर आहेत शंभर रुपयाला, शंभर रुपये,
चलो निकालो, सौ सौ में पर्दा निकालो, सौ सौ में पर्दा निकालो.
शंभरचे सहा, आठ डे,
वो दे दीजिए।
शंभरचे आठ डे.
नहीं आता है भाई,
अरे आता है वो दे रहा था अभी,
आता तो दे देता हूँ।
ये छोटा भी दिख रहा है, वो बड़ा था, देना आठ.
घंटे लो सर, घंटे लो, घंटे लो.
चलो अशी बार्गेनिंग करायला लागते बघा. आठ दिले त्यांनी, शंभरला आठ. एकाच कलरचे घेतो, ते चार घे, हे चार घे, ते चार हे चार घे ना.
हाँ, व्हाइट वाटते दिसणार.
हा मग घे चल. चला हे बघा घंटे घेतले शंभरला आठ. काय या इकडे बघा फ्लॉवर्स आहेत, चारशे रुपये जोडी बोलतोय, ते पण सेमच असेल.
साडेतीनशेला जोडी फायनल.
साडेतीनशेला, तीनशेला दे ना. देतोय का जाव, देतोय तीनशेला? नाही बोलतो चल. घंटी बघा दीडशे रुपयाला. छोट नीचे वाला भी हा क्या है, झुंबर आहे, लटकन आहे.
ये वो कंटी नहीं है भाई.
हे बघा दीडशे रुपयाला घंटी.
डेढ़ सौ रुपया भाई.
किती फूट आहे ते?
पहिला वाला.
दीडशे रुपये येतो आहे बघ, पिंक कलर आणि रेडच आहे. दीडशे रुपयाला कंटी आहे. तर मित्रांनो आता आमची शॉपिंग वगैरे झाली आणि जबरदस्त गरम होत आहे. आणि आचीने आपल्याला बघा ज्यूस दि ज्यूस दिला आहे, ॲपल ज्यूस. तर या ॲपल ज्यूस घेऊया आणि थोडा जीव शांत करूया. हा मस्त. कार वाटला काय? कार वाटला? <laughs> तर मित्रांनो आता बाप्पाची शॉपिंग वगैरे झाली आहे, बघू शकता. आता आजची आहे तो मोबाईलचा कवर घेतोय आणि आता आम्ही चाललो आहे घरी. आता वाजले दोन. तर आज आपल्या सेंट्रल लाईनला मेगा ब्लॉक पण आहे, बघू आपल्याला गाडी भेटते काय. तर हे आता वेस्टर्न लाईनला जाणार आहेत. राजाचा फोन आला. मग आता आची आता डायरेक्ट गावी ना, आता डायरेक्ट गावी भेटणार सगळे गणपती. चला मग जाऊया ना आता घरी. आता कवर घेतो आणि निघतो आता. वेस्टर्न लाईनवाले तिकडे चालले. चला रे बाय, भेटू गावी आता. काय बॉम्बे चालू आज बंद असेल. तर बंटी येतोय डोंबिवलीला आणि मी चाललोय बदलापूरला. सो आता चाललोय आम्ही घरी. बघूया ट्रेन चालू आहेत का, मेगा ब्लॉक आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. चला भेटू आता अशाच एका नविन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.